आज आपल्याकडं एक नांदगाव तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील पालक आहे. त्यांनी त्यांच्या मुलाची नावनोंदणी केलेली आहे. तर मुलगा कॉम्प्युटर इंजिनियर आहे, 5 फूट 6 इंच उंची आहे. मुलाचा जन्म 97चा आहे आणि मुलाला 16 लाखाचं पॅकेज आहे. गावी त्यांना 12-13 एकर जमीन आहे. परत त्यांचं बंगला आहे गावी. असं वेल सेटल फॅमिलीमधला मुलगा आहे. वडील गव्हर्मेंट सर्वंट आहे, भाऊ पण इंजिनियर आहे, तोही पुण्यात नोकरीला आहे. पुण्यामध्ये फ्लॅट आहे. आर्थिक स्थिती अशी त्यांची वेल सेट आहे. त्यांना फार अशी काही मोठी अपेक्षा नाही की मुलगी फक्त इंजिनियर असावी आणि ती पुण्यात सारख्या ठिकाणी जॉबला तिचा जॉब असावा, सुंदर असावी. मुलगा दिसायला सुंदर आहे तर साहजिक ती अपेक्षा राहणारच, तर ती त्याच्या अनुरूपतेप्रमाणे सुंदर असावी. फॅमिली सर्व त्यांची सुशिक्षित आहे. भाऊ इंजिनियर आहे, भाऊजाई इंजिनियर आहे आणि वडील सरकारी नोकरीला आहे. तर असं वेल सेट आहे. तर ज्यांना असं इंजिनियर, सुंदर आणि 97चा मुलगा चालतो, त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. अगदी बसस्टँडजवळ, सिद्धार्थ गार्डनजवळच आमचं ऑफिस आहे. एकदा ऑफिसला या, भेट द्या. अधिक माहिती लागल्यास संपर्क करा आणि असेच अनुरूप जोडीदार बघण्यासाठी parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती आम्ही देत असतो. तर ज्यांना हा व्हिडिओ योग्य वाटला, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असल्यास निशुल्क, कुठल्याही प्रकारची फी न घेता मोफत आम्ही तुम्हाला त्यांचा फोटो, बायोडाटा, वडिलाचा नंबर सर्व अगदी मोफत देणार आहे. ही यूट्यूब चॅनलवर सर्वांसाठी ही मोफत सुविधा आहे. सर्वांनीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मोफत सुविधेचा लाभ घेता येईल.